वारकरी संप्रदायाचा काकडा या सुलतानी सत्तेनं बंद केला. अरे, कुणीतरी धावत धावत यावं, माझ्या माय माऊलीच्या पदरावरती हात टाकावा. कुणीतरी धावत धावत यावं, माझ्या मंदिरावरच्या कळस उद्ध्वस्त करावेत. कुणीतरी धावत धावत यावं, माझ्या मंदिरावरती फडकत असलेला भगवा झेंडा खाली उतरावा. कुणीतरी धावत धावत यावं, माझ्या माय माऊलीच्या कपाळावरचं कुंकू उद्ध्वस्त करावं, त्यांच्या त्यांच्या पदराच्या चिंधड्या चिंधड्या कराव्यात. कुणीतरी धावत धावत यावं. अरे, ज्या गादीवरती आजपर्यंत राज्य गाजवलं होतं आमच्या पाच पांडवांनी, याच दिल्लीच्या तख्तावरती कोणी सुलतानानं जावा आणि तख्तावर जाऊन विराजमान होऊन बापाचा माल असल्यासारखा बोलावा. ये हिंदुस्तानी मरगट्टे बड़े दयालु है, <laughs> बड़े मायालु है, लेकिन लेकिन इस हिंदुस्तान के तख्त पर राज करना चाहते हैं हम। हम करना चाहते हैं यहां पर राज, और वो भी आज. जाओ जाओ, पूरी हिंदुस्तान को बताओ कि हम इस हिंदुस्तान के बादशाह है, शहंशाह बादशाह. दौंडी पिटवली गेली भारत देशात. सुनो सुनो सुनो, तुम्हारे हिंदुस्तान के बादशाह हमारे आलमगीर आलमपना जहाँपनाह. किसी ने इस हिंदुस्तान का राजा बनने की कोशिश की, जान से मार दिया जाएगा, याद रखो. कुणीतरी आलं. आजचं आमचं संभाजीनगर, याच्या अगोदरचं औरंगाबाद, याच्या अगोदरचं खडकी, या खडकीच्या जवळ असलेला छोटासा पलीकडच्या अंगाला असलेला देवगिरी किल्ला, या देवगिरी किल्ल्यावरती आमचा एक राजा राज्य करत होता. अरे, राजासारखं मन होतं आणि मनासारखाच राजा होता, ज्या राजाचं नाव होतं राजा रामदेव राय. अल्लाउद्दीन खिलजी नावाचा सैतान चालून आलाय, मलिक अंबर नावाचा सैतान चालून आलाय. या अल्लाउद्दीन खिलजीनं काय करावं? डाव टाकला राजा रामदेवराव ते डाव.
पाहिजे तेवढी लाखोची खंडणी, 600 मन सोनं, 800 मन चांदी, 400 रेशमी गाठोडी कापडा, हिर माणिक मोती समद राजा रामदेवरावकडून घेतलं. आणि एवढंच नाही, हे असं चिमुकलं लेकरू, बादशाची राजा रामदेवरावची चर्चा चालू असताना बापाच्या मोरून लेकरू पळत गेलं. हा अल्लाउद्दीन खिलजी म्हणला काय, <laughs> राजाची, ये कुड़ी कौन है? राजा हुजूर, ये हमारी हमारी कन्या है, ज्येष्ठ पल्ला. बहुत खूब, बहुत खूब, बहुत अच्छी है ये, <laughs> बहुत अच्छी है. तो फिर क्यों ना राजा रामदेव राय, आज से हम आपके दामाद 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 बने. हाँ, हमें चाहिए रामदेव राय, हमें हमें आपकी ज्येष्ठ पल्ला और जेठाई आपकी कन्या हमें चाहिए. हम बीबी बनाना चाहते हैं. <laughs> बहुत पसंद है, बहुत पसंद है हमें. हुजूर, अहो तुमचं वय काय, आमचं वय काय? ए, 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 ए! ये उम्र तुम्हारे धर्म में होगी, <laughs> हमारे धर्म में उम्र की तो कोई ख्याल नहीं रखा जाता. गेली आमच्या महाराष्ट्राची अब्रू गेली, आमच्या भारत देशाची गृहलक्ष्मी गेली, राजा रामदेवरायाची ज्येष्ठ पल्ला गेली, आमच्या भारत देशाची अब्रू गेली. आणि त्याच त्याच देवगिरी किल्ल्यावरती हे सुलतान विराजमान झाले आणि स्वतःला छाती ठोकून अभिमानानं घेऊन बोलू लागले, आज से हम निजाम इस हिंदुस्तान पर करना चाहते हैं हम राज. देखना चाहते हैं इस देवगिरी किले के तख्त पर और कौन राज करने के लिए आता है. अब देवगिरी नहीं, दौलताबाद कहो, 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 दौलताबाद. 2025 चालू झालं हो, अजूनही शासनाला आपल्याला ते नाव बदलणं शक्य व्हायना. अरे देवांचा देवगिरी, कोणाचा? देवांचा देवगिरी. देवगिरी किल्ल्यावरती निजामशाही, आमच्या कर्नाटकमध्ये विजापूरच्या दरबारात आदिलशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही. पण या सुलतानी सत्तेनं बापाचा माल असल्यासारखं वाटल त्या माय माऊलीला भर मंडपातून नवरीला उचलावं, घोड्यावर पालथं टाकावं. ना तिच्या बापाची त्यांना रोखण्याची हिंमत होती, ना होणाऱ्या नवऱ्याची त्यांना हिंमत होती रोखण्याची. पण हा अन्याय थांबवण्याची ताकद कोणातच नव्हती, कोणातच नव्हती. प्रत्येकाला वाटत होतं की याच सुलतानी सत्तेची चाकरी करावी. का? कारण जन्माला येणंही आमच्या हातात नव्हतं आणि मरणही आमच्या हातात नव्हतं. जगायचं झालं तर फक्त आदिलशाही, निजामशाही, मोगलशाही, कुतुबशाही, बिदरशाही या सुलतानी सत्तेची चाकरी करण्यासाठीच जगायचं, बस. अरे कोल्ह्या कुत्र्याने यावं आणि हिंदुस्थानच्या तख्तावर राज्य करावं आणि तुमच्या आमच्या पूर्वजांनी वाघासारखं यावं आणि शट्टू ठोकून त्यांच्या मोर जाऊन बोलावं,
हुजूर, हुजूर, क्या हुक्म है हमारे लिए, बताओ.
पण हीच चाकरी एका माऊलीला नको होती, ज्या माऊलीचं नाव होतं जिजाबाई. जिजाबाई या शब्दाचाच अर्थ दडलाय खूप सुंदर. जी म्हणजे जिवंतपणा, जा म्हणजे जाज्वल्यपणा, बा म्हणजे बाणेदारपणा आणि ई म्हणजे ईश्वरनिष्ठा is long form Jijabai. माझ्या जिजा अक्कानं घराणं मांडलं, भांडण मांडलं, भांडण. राजा शहाजी राजांकडे भांडण मांडलं. अहो अहो, या सुलतानी सत्तेला कधीतरी थांबवायचा प्रयत्न होईल का हो? ओ बघा ना, बघा ना, आपल्या लेकी बाळीचीच अब्रू वेशीला लटकवली गेली हो. अहो स्वतःच चिमुकलं का व्हायना, परंतु मुठभर स्वराज्य निर्माण करा हो. राणी साहेब, राणी साहेब काय करणार? राणी साहेब, तुम्हाला का वाटतं अजून आम्ही स्वराज्य निर्माण करण्याचा पट मांडला नाही? मांडला. पण राणी साहेब, काय करणार, पहिल्यापासून माणसं आपली खूप चांगली. आपली माणसं आदिलशाही, निजामशाही, मोगलशाही, कुतुबशाही, विदरशाही, पोर्तुगीज, डच, इंग्रज, मोगल या सुलतानी सत्तेची पाय चाटायला चांगली. राणी साहेब, आपली माणसं आपल्याच माणसाचे पाय धरून पाठीमागं ओढायला चांगली. आपलीच माणसं आपल्या माणसाला कायमचं आयुष्यातून उठवायला चांगली. आपलीच माणसं आपल्या माणसाला आयुष्यातून कायमचं बर्बाद करायला चांगली. काय करणार राणी साहेब, आपली माणसंच पहिल्यापासून चांगली. आत्ताची एखादी धर्मपत्नी आपल्या नवऱ्याकडे मागत असेल, मला सोनं द्या, मला घर द्या, मला हे द्या, मला ते द्या, पण या जगातली इतिहासातली पहिली स्त्री शक्ती आहे ज्या माझ्या मासाची सोनं नवऱ्याकडे मागितलं, ना सोनं ना घर ना राजवाडा, मागितलं फक्त माझ्या रयतेसाठी स्वराज्य. माझ्या जगदंबा मातेच्या दरबारात गेल्या. ए आई अंबे जगदंबे, अगं बघ ना, बघ आई, तुझ्याच लेकीची कसे हाल हाल केलेत ग या सुलतानी सत्तेनं. आई आई आई, मला काही नको आई, या सुलतानी सत्तेच्या छाताडा पाय देण्यासाठी आणि स्वतःच्या मनगटाच्या जोरावर स्वराज्य निर्माण करण्यासाठी मला मला मुलगा हवाय, मुलगा. आई आई, तुझ्या डोळ्यात एखादं बुडत असेल जग तुला दिसत असेल, पण माझं जग माझ्या डोळ्यात एखादं बुडत असेल आम्ही उघड्या डोळ्यानं पाहणार नाही.
बुडत हे
जय श्रीराम. वा. बुडता है जन न.